G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा येथे संभाजी ब्रिगेड यांची बैठक. उमरगा तालुक्यातील उमरगा शहर येथील संभाजी ब्रिगेड वर्धापन दिन व येणाऱ्या विधानसभा निवडणूकसाठी बैठक घेण्यात आली. अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रविवारी शासकीय विश्रामगृह येथे बैठकीत पार पडले. यावेळी शरद पवार संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष तर महादेव मगर संभाजी ब्रिगेड शेतकरी आघाडी जिल्हाध्यक्ष, उमरगा अण्णासाहेब पवार तालुका संभाजी ब्रिगेड प्रमुख व बालदानी चंद्रकांत चौधरी, गौरीशंकर नाकेदार, प्रदीप पसील, अतुल खराते, राहुल खराते, सूरज देशमुख, अमित मुटले, सूरज भोसले, राजबहूर लक्ष्मण शिंदे, अनिल वाकुळे, मंगेश भोसले, संभाजी ब्रिगेडचे सर्व महिला व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. G T V Maharashtra news तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.